श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? मजेत आहेत ना? आनंदी राहा, सुखी राहा आणि स्वामी सेवा आपली करत राहा. तर तुम्हाला सांगेल की रामनवमी येत आहे आपली. रामनवमीच्या दिवशी आपल्याला कुठल्या कुठल्या सेवा करायची ते मी तुम्हाला सांगेल. प्रभू रामांचा जन्मोत्सव आपल्याला साजरी करायचा आहे. तर प्रभू राम जे आहेत त्यांच्याविषयी बोलणं म्हणजे एक प्रकारे म्हणजे आपण त्या लायकीचे नाही आहेत, आपण खूप छोटे आहेत त्यांच्याविषयी बोलण्यासाठी. म्हणून तुम्हाला सांगेल की त्यांचं जे वर होते, प्रभू राम जे होते एक वचनी होते, एक पत्नी होते, एक बाणी होते. म्हणजे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे ते कसे होते. त्यांचं जे स्तोत्र आहे रामरक्षा स्तोत्र, हे पठण केल्यानंतर आपल्या घरातील बरेचसे प्रकारचे जे दोष असतात ते नाहीसे जातात. सगळ्यात महत्त्वाचे दोष तुम्हाला सांगेल की मुलांविषयी आपले जे मुलं घडत असतात, मुलांमध्ये जे दोष असतात, मुलं जर ऐकत नाही किंवा वडिलांचं आणि मुलाचं जमत नाही, अशा गोष्टी जर तुमच्या घरात असतील, मुलं चिडचिड करत असतील किंवा लहान मुलं असतात बघा, एकदम बेबी छोटे आता म्हणजे जन्माला आलेली मुलं असतात किंवा छोटे मुलं असू द्यात, ते जर खूप रडत असतात तर त्यांच्यासाठी सुंदर अशी सेवा असेल आपल्या केंद्रातून देखील सांगित सांगण्यात येते. तर रामरक्षा स्तोत्र, रामरक्षा स्तोत्र बोलून जी रक्षा मंत्र मंत्रून घेतो आपण, जसं नऊ दिवसात आता सेवा आपण केल्यात तशा, तर ती सेवा जी रक्षा पडत असते ती खूप प्रभावी अशी से रक्षा बनत असते आणि ती लावल्यानंतर त्याचा इफेक्टसुद्धा आपल्याला बघायला मिळत असतो. एवढं महान हे राम रक्षा स्तोत्र आहे. तर आपल्याला रामनवमीच्या दिवशी आपल्याला कुठल्या कुठल्या सेवा करायच्या आहेत. आता आता प्रभू राम जे आहेत त्यांचा जन्म हा दुपारी बारा वाजून आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे एकोणचाळीस मिनिटांपर्यंत, म्हणजे तेव्हा आपल्याला सेवा करायची असते. आता अभिषेक वगैरे आपण सकाळी केला अगदी तरीही चालेल. तुम्ही रामरक्षाची जी सेवा बोलणार आहे ती तुम्ही साडेबारा म्हणजे बारा एकोणचाळीसला केली अगदी तरीही चालेल. फक्त अभिषेक वगैरे आपण सकाळी करायचा आहे. आता प्रभू राम जे आहेत ते विष्णू आहेत, विष्णू भगवान आहेत, त्यांचाच अवतार होते, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, बरोबर. तर बाळकृष्णाची मूर्ती जी असते देवघरामध्ये त्यांचा अभिषेक आपल्याला करायचा आहे. सगळ्यांकडे बाळकृष्णाची मूर्ती असेल असं एकही घर नसेल की तिथे बाळकृष्णाची मूर्ती नसेल. तर बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करत असताना आपल्याला पुरुष सूक्त घ्यायचं आहे आणि नंतर तुम्हाला सांगितले पवमान सूक्त जे आहे ते देखील आपल्याला घ्यायचं आहे. एक एक वेळा घेतलं तरीही चालेल, पाण्याने अभिषेक केला तरीही चालेल. सकाळी आपण जेव्हा देवपूजा करत असतो त्यावेळेस आपण अभिषेक करून घ्यायचा आहे. नाही तुम्हाला जमलं समजा राम रामरक्षा स्तोत्र जे ते देखील आपण बोलू शकतो. आता एखाद्याला पुरुष सूक्त म्हणता नाही येत किंवा काही प्रॉब्लेम येत असतो, आता म्हटलं तर खूपच सुंदर आहे, त्याबद्दल इश्यू नाही. तर आपण राम राम रामेती रामेती रमे रामे मनोरमे हा जे ओव्या आहेत, दोन ओव्या, ह्या म्हणून देखील आपण अभिषेक करू शकतो, कारण याच्यात सगळा अर्थ सामावलेला आहे ह्या दोनच ओवींमध्ये. म्हणून तुम्हाला सांगितलं ह्या ओव्या जरी म्हटल्या तरी चालेल. तर तुम्हाला सांगेल तर आपल्याला सेवा काय करायची, सकाळी आपण अभिषेक करून घ्यायचा, नैवेद्य जसं आपण रेग्युलर आपण नैवेद्य दाखवतो त्या प्रकारे करून घ्यायचे. पण दुपारी बारा एकोणचाळीस वाजता आपल्याला कोणती सेवा करायची तर रामरक्षा स्तोत्र जेवढं जास्त वेळा बोलता येईल तेवढं जास्त वेळा आपल्याला बोलायचं आहे. आता तुम्ही अकरा वेळा बोललात तरीही चालेल किंवा एकवीस वेळा बोललात, आपल्या याच्यावर आहे. लहान मुलं असतील आपल्या घरात तर त्यांना घेऊन बसा, त्यांच्या कानावर मंत्रस्तोत्र जरी पडले तरी त्याचा प्रभाव खूप प्रमाणात असतो. गर्भवती महिला असतील ना आपल्या घरात तर रोजच म्हटलं गेलं तर अतिउत्तम आहे, पण गर्भवती महिलांनी त्यांना ही सेवा खूप प्रभावशाली सांगितली जाते. आणि आपल्या पोटात जर बाळ राहिला तर पोटावर हात ठेवून उजवा हात पोटावर ठेवायचा आणि मग आपण रामरक्षा स्तोत्र म्हणायचं. त्याचा पण खूप मोठा इफेक्ट आपल्या बाळावर होत असतो. खूप सुंदर म्हणजे अनुभव आहेत बऱ्याच महिलांना, म्हणून सांगेल तुम्हाला. तर रोजच्या रोज आपण म्हणू शकतो रामरक्षाचा काही म्हणजे परिणाम नाही होत. खूप सुंदर अशी सेवा आहे. तर तुम्हाला सांगेल, तुम्हाला जर अकरा वेळा रामरक्षा बोलायचं असेल तर सुरुवातीचे नऊ लाय ओव्या ज्या आहेत त्या नऊ ओव्या ज्या आहेत त्या नवी नऊ ओव्यांमध्ये आपले जे शरीराचे भाग आहेत, सुरुवातीच्या नऊ नऊ बोलते मी तुम्हाला, नऊ ओव्यांमध्ये आपले शरीराचे जेवढे भाग असतात त्या भागांचं वर्णन दिलेलं आहे. जेव्हा आपण वाढदिवस साजरा करत असतो बघा, तेव्हा आपल्याला मेन म्हणजे जी आध्यात्मिक पद्धत आहे स्वामी मार्गातली की नऊ नऊ ज्या ओव्या बोलल्या जातात त्या बोलायच्या असतात आपल्याला मुलांचा वाढदिवस असतो तेव्हा, आणि मग त्याची पूजा करायची असते. कारण या नऊ ओव्यांमध्ये आपल्या शरीराचे प्रत्येक जो अवयव असतो त्याचं वर्णन दिलेलं आहे, म्हणून या नऊ ओव्या बोलायच्या असतात. त्यांचं मजबूत बनवू दे, म्हणजे डोळ्यांपासून, हातांपासून, छातीपासून, पोटापासून सगळे अवयवांचं वर्णन त्या नऊ ओव्यांमध्ये दिलेलं असतं. त्यामुळे ह्या नऊ ओव्या बोलायच्या असतात. तुम्ही अकरा वेळा बोला, दहा वेळा बोला, अकराव्या वेळेस नऊ ओव्या बोलल्यानंतर दहावं जे ओवी असेल पूर्ण पुढे मग फलश्रुती दिलेली असते, मग ती फलश्रुती तुम्ही वाचू शकता. तर या प्रकारे तुम्हाला सेवा करू शकतात. अकरा वेळा आपलं रामरक्षा स्तोत्र झाल्यानंतर तुम्हाला मात्र सांगेल की एक असं स्तोत्र आहे ते प्रभू रामच रामचंद्र जे आहेत आपले प्रभू रामांना आवडणारं असं, आणि त्यांचा जो दूत होता त्यांचं स्तोत्र आहे ते म्हणजे मारुती स्तोत्र. मारुती हे भक्त होते प्रभू रामांना, हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. जेव्हा केव्हा आपण आपण मारुती रायांची सेवा करत असतो तेव्हा रामरक्षा स्तोत्र म्हणजे प्रभू रामांची पण आपल्याला सेवा करायचीच असते. आणि जेव्हा की आपण रामरक्षा बोलत असतो तेव्हा सुद्धा आपल्याला मारुती स्तोत्र हे बोलायचंच असते. भीमरुद भीमरूपी महारुद्रा वज्र हनुमान मारुती, जे मारुती स्तोत्र दिलेले पुढच्या पानावरच आहे तिथे आपलं नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये, तर ते आपल्याला बोलायचंय, एकच वेळा बोलायचंय, पण बोला नक्कीच म्हणायचंय आपल्याला एक वेळा, हे आवश्यक आहे म्हणून तुम्हाला सांगेल. कारण आवडते त्यांचे जर असतील तर सगळ्यांमध्ये आवडते हे मारुती होते रामांचे, म्हणून त्यांचं स्तोत्र तुम्हाला बोलायचंच आहे, एवढं मात्र लक्षात ठेवा. तर अशी सोपी आणि साधी सेवा करायची आहे, मुलांसाठी खूप इफेक्टिव्ह आहे. मुलांना घेऊन बसा, जी रक्षा पडेल मुलां-, मुलांच्या कपाळी लावा, एवढं सांगेल तुम्हाला. आणि साधी आणि सोपी सेवा आहे. चला मग इथेच थांबते. सगळ्यांनी सेवा करा आणि मेवा मिळवा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.